पालघर जिल्ह्यात होऊ घातलेले हजारो कोटींचे वाढवण बंदर, अगदी बंदुकीच्या वेगानं धावणारी प्रस्तावित बुलेट ट्रेन, मुंबई वडोदरा रस्ता असे अनेक नेत्रदीपक प्रकल्प शासनानं होऊ घातले असताना जिल्ह्यातील मोखाडा तालुक्यातील पाशेरी ग्रामपंचायतीमध्ये येणाऱ्या ठाकूरवाडी येथील चिमुकल्या विद्यार्थ्यांना शाळेत निरगुडवाडी येथे जाण्यासाठी रस्ता नसल्याची गंभीर बाब समोर आली आहे. किमान 1 किलोमीटरच्या आसपास असलेल्या या रस्त्याची दयनीय अवस्था झाली असून अक्षरशः चिखलाच्या पाण्यातून येथील विद्यार्थ्यांना पायपीट करून शाळा गाठावी लागते. यामुळे कोट्यवधी रुपयांच्या नुसत्या संरक्षण भिंती बांधल्या गेलेल्या मोखाडा तालुक्यात 1 किलोमीटरचा रस्ता दुर्लक्षित राहत असेल तर ही खेदाची बाब आहे. आम्ही शाळा शिकून चंद्रावर मंगळावरही जाऊ, पण शिक्षण घेण्यासाठी शाळेपर्यंत रस्ता तरी द्या, अशी भावनिक साद येथील विद्यार्थ्यांनी सरकारला घातली आहे. तालुक्यातील ठाकूरवाडी येथील तब्बल 15 ते 20 विद्यार्थी हे निरगुडवाडी येथील प्राथमिक शाळेत दररोज चालत जातात. किमान 1 ते 1.5 किलोमीटर अंतर असेल. यामुळे या ठिकाणी बससेवा सुरू असल्याचा संबंध नाही. याशिवाय जिथे चालायला रस्ता नाही तिथे बस जाईलच कशी? यामुळे मग आपलं दफ्तर पाठीशी घेऊन विद्यार्थी दररोज ये जा करतात. बाकी दिवस चालून जातात. मात्र पावसाळ्यात या रस्त्यावर एक मोरी आहे. या ठिकाणी मोठ्या प्रमाणात पाणी साचते आणि मोठा चिखलसुद्धा होतो. यामुळे चिखल पाण्याची वाट तुडवत या विद्यार्थ्यांना दररोज शाळेत जावं लागतं. न्यूज रिपोर्टर राजेश भांगे, Aaj 24 Taas, ठाणे.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज 24 तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.